सर, काय भूमिका घेण्यात आली आज आरक्षणाविषयी? एल्गार परिषद आयोजित केली होती, काय महत्त्वाची भूमिका घेण्यात आली?
संघर्षातून आणि त्यागातून मिळवलेलं आरक्षण आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळलेलं आहे. पुनर्विचार याचिका देखील फेटाळून लावलेली आहे आणि म्हणून मराठा समाजामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे आणि शासन ह्याच्यावर काही विचार करण्याच्या मनस्थितीत नाही. म्हणून आज एल्गार परिषदेच्या माध्यमातून आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजेत, कोण्याबी घटकाचं काढून नाही तर आमच्या मराठा समाजासाठी तुम्ही कारण जी आमची पूर्वीचीच जी मागणी आहे की आम्हाला कोणाच्या हिश्श्यातलं नाही तर आमच्या मराठा समाजासाठी तुम्ही सेपरेट आरक्षण दिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्हाला जे काही करावं लागेल, कारण तुमच्याकडे तज्ज्ञ मंडळी तुम्ही केल्या पाहिजेत. वेळप्रसंगी तुम्हाला घटना बी बदलण्याचं काम पडलं, कारण घटना ही लवचिक आहे, लोकांसाठीच घटना असते, घटनेसाठी लोक नसतात. आणि जर समाज आज इथं जर अडचणीत असेल आणि त्याच्यासाठी घटना दुरुस्त करायची असेल तर महाराष्ट्रामध्ये बी त्यांचंच सरकार आहे आणि केंद्रामध्ये बी त्यांचंच सरकार आहे आणि त्यांना कुठं अडचण येणार नाही, परंतु त्यांची प्रामाणिक इच्छा असली पाहिजे आणि हे त्यांनी जर नाही केलं तर आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय नाही. म्हणून पहिलं आंदोलन आम्ही आता संभाजी महाराजांची जयंती झाली की 15 तारखेपासून आम्ही प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्र्याच्या घरासमोर गोंधळ घालणार आहोत. 8 दिवस त्यांच्याबरोबर हा गोंधळाचा कार्यक्रम आहे. तरी हे सरकारला जर काही सुदबुद्धी नाही सुचली तर आम्ही महाराष्ट्रामध्ये कोण्याही मंत्र्यांना फिरू देणार नाही, त्यांना काळे झेंडे दाखवत आणि अखेरीच्या वेळेस आम्हाला जर नाईलाज म्हणून सरकारच्या विरोधामध्ये मुख्यमंत्र्याच्या दालनासमोर 1 जूनला उपोषण मला बसण्याचा निर्णय या समन्वय समितीनं घेतलेला आहे आणि अध्यक्ष म्हणून मी आपणासमोर मांडत आहे.